Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Area हा लेसन सुरू केलेला आहे आणि त्याच्या अंतिम टप्प्यावरती आज आपण आलो आहोत. तुमचा Practice Set 15.6 बघतो आहोत. तर चला एन्जॉय करा हे मॅथमॅटिक्सचे examples only with DS Digital School. So student, next example आहे 394.24 square centimetre. हा काय दिलेला आहे तुम्हाला? Area of circle. मग आपण लिहून घेऊया. गिवन काय दिलेलं आहे तुम्हाला? Area of circle. Area of circle is equal to what? 394.24 square centimeter. This is your area. Find काय करायचं? डायमीटर. मग तुम्हाला काय सांगितलं? डायमीटर Area दिलाय, मग त्याच्यावरून काय करणार आहोत आपण? पहिले रॅडियस फाइंड करणार आणि रॅडियसवरून पुढे डायमीटरकडे येणार आहोत. ठीक आहे. सो आपण पहिले काय करूया? एरिया ऑफ सर्कलचा फॉर्म्युला लिहून घेऊया. काय आहे? पाय आर स्क्वेअर. ठीक आहे. एरिया ऑफ सर्कल ऑलरेडी दिला आहे 394.24, पायची किंमत 22/7 into R square. मग एक करू शकतात कॅल्क्युलेशनला सोपं जाण्यासाठी आपण इथे 0.24 आहे ना, मग ज्याच्या पुढे दोन पॉईंट असतात आपण दोन शून्य देत असतो. त्या पद्धतीने कॅल्क्युलेशनला तुम्हाला जर पॉईंटची भीती वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे पॉईंट काढून टाका आणि त्याच्यावरती दोन शून्य द्या. का? कारण पॉईंट नंतर टू डिजिट्स आहेत म्हणून आपण इथे दोन शून्य देऊन घेऊया. ठीक आहे. अशा पद्धतीने मी करून घेतलं, कॅल्क्युलेशन तुम्हाला सोपं जावं याच्यासाठी. सो आता आपल्याला काय करायचं, फक्त याला भाग द्यायचा आहे. मग आता भाग देण्यासाठी काय करावं लागेल? 39424, हा 7 इकडे काय होता? मल्टिप्लायला होता, इकडे जाताना तो इकडे डिव्हाइड होता, इकडे मल्टिप्लायला आला. हा 100 ॲज it is, 22 वरती होता खाली आला, is equal to R square. असं आपण कन्व्हर्जन करून घेतलं. आता याला आणि याला 2ने भाग जातोय. हां, याच्या शेवटी 4 आहे, याच्या शेवटी 2 आहे, दोनाची कसोटी वापरणार. 2 1 जा 2, 2 1 जा 2. मग इथे 2 1 जा 2 येणार आहे, 2 उरला 1, 2 9 जा 18 येणार आहे, परत 1 उरला, 2 7 जा 14 येणार आहे, 2 1 जा 2 आणि 2 2 जा 4. सो काय आलं तुमचं इथे? 19712 into 7 upon 100 into 11. आपण काय करूया आता, डायरेक्ट या 197 याला डायरेक्ट 11ने भाग देऊया. 11ने भाग जातो का बघूया आपण. 19712, ठीक आहे, 11 1 जा 11, किती उरले तुमचे? 8. 11 8 जा 88 नाही, 11 7 जा 77 चालेल, 10 आले. मग 100, हां, 11 9 जा 99, इथे 9 10 11, इथे 2 आले. इथे तुमचे काय झाले? तुमचे 9 9 मायनस 9 0, आणि इथे पण तुमचे काय झाले? 0 झाले. परत काय आलं तुमचा 2 आणि 11 2 जा 22. ठीक आहे. सो भाग जातोय. आता इथे दिलाय म्हणजे भाग जाणार आहे. किती आलं याचं? 1792 आलं. मग 1792 into 7 upon 100.
मग आता इथे काय करावं लागेल आपल्याला? Is equal to r square आहे. हां, अशा पद्धतीने फॅक्टर्स पाडावे लागतील, त्याचं वर्गमूळ निघलं पाहिजे. सो 1792चे आपण जर फॅक्टर्स पाडले तर बघा कशा पद्धतीने येत आहेत. 1792. हां, लगेच असे फॅक्टर्स पाडून घ्यायचे म्हणजे सोपं जाईल कॅल्क्युलेशनना. 2 8 जा 16 उरला 1, 2 9 जा 18 उरला 1 आणि 2 6 जा 12, परत 2 4 जा 8 उरला, काहीच नाही उरला, 2 4 जा परत 8 येईल आणि 2 8 जा 16, परत 2 2 जा 4 आणि 2 4 जा 8. अशा पद्धतीने 2ने भाग द्या. 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 2 जा 4, परत 2 1 जा 2, 2 6 जा 12, 2 2 5 जा 10 होतील इथे उरला आणि 2 6 जा 12 होईल. परत 56ला परत 2ने भाग जाईल, किती येईल तुमचं 56ला? 2 2 जा 4 होईल. हां, हे फॅक्टर्स माहिती कसे पाडायचे. 2 2 जा 4 होईल, उरला 1, 2 8 जा 16, परत याला 2ने म्हणजे याच्या निम्मे होईल, बे एक बे, बे चोक 8, बे साती 14. म्हणजे हे आपल्याला कशासाठी करतोय आपण, हे जोड्या पाडून आपल्याला कॅल्क्युलेशनला सोपं. 2 2 जा 4, 2 2 जा 4, दोन दोनच्या जोड्या पडतायत. 2 2 जा 4 इंटू 7, म्हणजे आपण 1792 लिहिण्याऐवजी कोणत्या फॉर्ममध्ये लिहूया, ह्या सोप्या फॉर्ममध्ये लिहूया, म्हणजे आपल्याला स्क्वेअर रूट काढायला सोपं जाणार आहे. मग इथे 4 घेऊया, त्यानंतर इथे पण 4 घेऊया, इथे पण 4 घेऊया, इथे पण 4 घेऊया, इंटू 7, म्हणजे याचा आपण स्प्लिट केले, याचे फॅक्टर्स पाडले, इंटू 7 आणि 100चं माहिती आहे 10 इंटू 10. आता हे मी रफ करते, ठीक आहे. मग आता दोन दोनच्या पेअर करणार, 4 4 4 4 7 7, हां, आणि इथे 10 10, म्हणजे 2 4 ऐवजी एकदा 4 घेतला, याच्याऐवजी एकदा घेतला, याच्याऐवजी एकदा घेतला, इथे एकदा घेतला. का? कारण आपल्याला स्क्वेअर रूट काढायचं आहे म्हणून. आर स्क्वेअर आहे ना, मग 4 4 जा 16, 16 इंटू 7, 16 7 जा 112, किती आला 112 upon 10 is equal to r square. आता 112 अपॉन 10, अपॉन 10 म्हणजे काय होणार आहे तुमचं, हे आता इथे हे निघून गेलं, आर तुमचा हा आलेला आहे. स्क्वेअर रूट घेतलं म्हणजे दोन दोन ऐवजी आपण एकदा घेतलेला आहे. आता काय करायचं, अपॉन 10 आहे म्हणजे आपण एका घरानंतर पॉईंट पण देऊ शकतो, ठीक आहे. मग आर काय आलं तुमचं 11.2 सेंटीमीटर, हे काय आलं तुमचं आर आलेलं आहे. आता याच्यावरून तुम्ही काय करू शकतात, ही रॅडियस आली, याच्यावरून तुम्ही डायमीटर इझिली फाइंड करू शकता. डायमीटर काय असतो, त्याच्या फक्त दुप्पट असतो. So diameter is equal to 2 into radius, 2 into 11.2 यांचं मल्टिप्लाय करूया. 2 2 जा 4, 2 1 जा 2 आणि 2 1 जा 2, 22.4 सेंटीमीटर हा काय आला तुमचा इथे डायमीटर आलेला आहे. येतं लक्षात? काय केलं मी, पहिले Area ऑफ सर्कल लिहिला, फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकल्या, याचा पॉईंट काढून टाकला, दोन शून्य घेतल्या. त्यानंतर मी याला दोनाने भाग दिल्यानंतर हे आलं. परत डायरेक्ट ह्या 11नी याला भाग दिला, 1792 हे सगळं आलं. मग ह्या 1792मुळे मला कन्फ्युजन, कॅल्क्युलेशनला अडचण येत होती, म्हणून त्याचे मी स्प्लिटिंग करून घेतलं, फॅक्टर्स पाडून घेतले सोपं करण्यासाठी. मग ते 4 into 4, 4 into 4, 7 into 7 अशा पद्धतीने आलं. मग दोन दोनचे ग्रुप केले. या 4 ऐवजी एकदा 4 घेतला, याच्याऐवजी एकदा, याच्याऐवजी एकदा घेतला आणि याचे पण 10 इंटू 10 केलं आणि मग त्याचं वर्गमूळ निघून गेलेलं आहे अशा पद्धतीने इथे. नंतर मग तुमचं काय झालं, इथे यांचं मल्टिप्लिकेशन केलं, 112 अपॉन 10 आलं. मग एक 10 आहे म्हणून एका घरानंतर पॉईंट दिला, ही आर आली आणि आरवरून तुम्ही डायमीटर 2 इंटू आर ह्या दोघांचं मल्टिप्लाय केलं, तुमचं डायमीटर आलं आहे 22.4 centimetre. So अशा पद्धतीने आपण तुमच्या क्वेश्चन मधलं टूमधला सेकंड एक्झाम्पल पण इथे क्लिअर केला आहे. So student, let see the next example. So student, third example आहे क्वेश्चन नंबर 2मधलं. डिटेलमध्ये समजावून सांगते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घाईघाई घेत नाही आहे मी. तुम्हाला काय दिलं आहे? Area of some circles, area दिलेला आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला डायमीटर फाईंड करायचं आहे. मग आपल्याला काय दिलेलं आहे ते आपण गिवनमध्ये नेहमी लिहून घेत असतो. सो गिवनमध्ये काय दिलं आहे? Area of circle is equal to 12474 square centimetre. हा तुम्हाला Area दिला आहे ऑलरेडी. ओके, हां, 12,474 square centimetre हा Area दिला आहे. त्याच्यावरून तुम्हाला काय फाइंड करायचं आहे? डायमीटर. पण डायमीटर फाइंड करण्यासाठी तुम्हाला काय माहिती पाहिजे? रॅडियस. मग रॅडियस कशी फाइंड करणार? Area ऑफ सर्कलचा फॉर्म्युला लिहिणार, त्याच्यानुसार तुम्ही डायमीटर फाइंड करणार. चला मग आता नेहमीप्रमाणे काय करूया, हे Area ऑफ सर्कल जो दिला आहे तो कुठल्या तरी उद्देशाने दिलेला आहे की ज्याच्यावरून तुम्ही रॅडियस फाइंड करू शकतात म्हणून तो दिलेला आहे. हां, म्हणून त्याचा पहिले उपयोग करायचा, जे दिलं आहे त्याच्यापासून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या मनाने डायरेक्ट अंदाजे फॉर्म्युले वगैरे यूज करायचं नाही. Area ऑफ सर्कल दिला आहे, कशासाठी दिला आहे विचार करायचा जरा की अरे हां, याच्यावरून आपण रॅडियस फाइंड करू शकतो. किती? 12474 अपॉन पायची किंमत 22 अपॉन 7 आणि r square as it is लिहिलं. ओके, मग आता चेंज करा, 12474, हा 7 इकडे वर खाली आहे म्हणजे डिव्हाइडला आहे, वरती जाताना मल्टिप्लायला, हा 22 इकडे जाईल आणि is equal to r square. लगेच कळतंय, इथे 4 आहे, इथे 2 आहे. ज्याच्या शेवटी 0 0 2 4 6 8 असतात त्याला 1ने भाग, 2ने भाग जात असतो, दोनाची कसोटी ना. ज्या संख्येच्या शेवटी 0 2 4 6 8 असतो त्याला दोनाने भाग जात असतो. ठीक आहे, सो 2 1 जा 2, 2 1 जा 2, परत इथे भाग दिला 2 6 जा 12, 2 2 जा 4, 2 3 जा 6, उरला 1 आणि 2 7 जा 14. काय राहिलं तुमचं? 6237 into 4 in upon 11. ठीक आहे, मग आपण काय करू शकतो, या 11 या 6237ला भाग जातोय का हे बघूया.
काहीतरी करावीच लागणार आहे ना कृती आपल्याला, म्हणून कॅल्क्युलेशन करून फाइंड करण्याचा प्रयत्न करूया. सो 11 5 जा 55, 6 जा चालणार नाही आहे. सो इथे किती राहिले तुमचे 7 आणि इथे 0 राहिले. 11 7 जा 77, सो 11 6 जा 66 चालणार आहे. सो 6 7 8 9 10 11 12 अँड 13, 7 आले आणि इथे 0 राहिले, 7 आणि 11 7 जा. सो येतं आहे आपलं, हां किती येतं आहे, 11ने जर भाग दिला तर 567 येतं आहे. सो 567 into 4 upon r square. मग आता 567चे आपण फॅक्टर्स पाडू शकतो आणि मग स्क्वेअर रूट काढू शकतो. मग 567चे आपण इथे फॅक्टर पाडूया. हां, 567 कशाचा आपल्याला वर्गमुळाच्या फॉर्ममध्ये काढता येईल. मग सो 2 2 जा परत इथे 4 आले, 2 8 जा 16 नाही ना, शेवटी 7 आहे त्याच्यामुळे 2ने भाग देऊ शकत नाही आहे. मग आता काय करणार, या दोघांचं मल्टिप्लाय करून घेऊया आपण 567चं. बघा उत्तर येत नाही तर मी वेगवेगळ्या ट्रिक्स वापरते आहे की 567 आलं, आता हे यांनी करू शकत नाही कारण की इथे 2 नाही आहे म्हणून. मग आपण 567ला 4ने मल्टिप्लाय करूया, इंटू 4 करूया. सो 28 इथे 6 4 जा 24 25 26, हां 2268 आलं, 2268. आता येऊ शकतं आपलं कॅल्क्युलेशन, कारण शेवटी 8 आला ना, 8 आला की शेवटी 0 2 4 6 आला, 8 आल्यानंतर थोडं कॅल्क्युलेशनला सोपं जातं. सो 2268चे फॅक्टर पाडूया, मग इझिली मिळेल. सो 2 1 जा 2, 1 जा 2, 3 जा आणि 2 4 जा. भाग कसे देते, बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा, बे चौक आठ. परत भाग दिला, 2 5 जा 10 उरला 1, 2 6 जा 12 उरला 1 आणि 2 7 जा. सो तेच आले फॅक्टर्स 5 6 7 5 6 7. मग अजून आपण कशा पद्धतीने फॅक्टर्स पाडू शकतो, आपण 9ने भाग देऊ शकतो बघा 5 6 7ला, म्हणजे याचे फॅक्टर्स 2 2 6 8चे तेच येतात, 567 इंटू 2 2 जा 4, म्हणजे ही पण मेथड आपल्याला चालणार नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, 567ला अजून कशाने भाग जातोय ते शोधावं लागणार आहे. आता कॅल्क्युलेशनमध्ये काही विद्यार्थी काय करतील, इथेच कॅल्क्युलेशन सोडून देतील, हां टीचर येत नाही आहे, पण नाही सोडायचं नाही आहे. सो इथे आपण हे पण करण्याची गरज नाही. 567ला आपण कशाने भाग देऊ शकतो, मग आपण बेरीज करूया, 3ने भाग जातो बघूया, 3ची कसोटी वापरूया. 6 आणि 5 किती झाले तुमचे 11, 11 आणि 7 18, म्हणजे 3ने भाग जातोय बघा. 3 1 जा 3 उरला किती उरले तुमचे 2 उरले, आणि 3 7 1 3 8 24, परत 2 1 3 9 जा, इथे भाग दिला बघा, लक्ष द्या, 3 1 जा 3, 5तून 3 गेले 2 उरले, 26 तयार झाले. 3 8 जा 3 8 24, 26मधून 24 गेले 2 उरले आणि 3 9 27 आले. परत 3 आणि भाग द्या, 3 6 जा 18 आणि 3 3 जा 9, परत 3 आणि भाग दिला, 3 2 जा 6 आणि 3 1 जा 3, सेवन जा, म्हणजे याचे फॅक्टर्स आपण 567चे फॅक्टर कशा पद्धतीने, 3 3 जा 9, 3 3 जा 9, 9 इंटू 9 काय करू शकतो, 9 इंटू 9 इंटू 7. या 567ला आपण ह्या फॉर्ममध्ये केलं, काय केलं, त्याचे फॅक्टर्स अशा पद्धतीने पाडून का आपल्याला स्क्वेअर रूट निघावं म्हणून. सो इंटू 4 केलं is equal to R square. ठीक आहे. मग आता 9 9 कशाचा, 9 9 2 पेअर आहे म्हणून त्याच्याऐवजी काय करणार आपण एकदाच घेणार आणि 7 into 4 is equal to R square. यांचं मल्टिप्लिकेशन करूया 28. आता बघा एक इथे मिस्टेक झालेली दिसते मला, इथे 7 आहे ना आपला, मग 7च्या ऐवजी इथे मी 4 लिहिला वाटतं. सो इथे 7 पाहिजे, 7 म्हणजे सोपं जाणार आहे आपल्याला 7. बघा आता 7 7ची पेअर पण निघेल, इथे 7 7 आणि इथे पण 7 7ची पेअर निघाली. बघा एक आपलं इथे 4 लिहिला गेलं, त्याच्यामुळे बघा काय झालं, इथे 9 आला, इथे 7 आला, इथे आर स्क्वेअर, स्क्वेअर रूट काढण्यासाठी. सो 9 7 जा 63, 63 काय आला तुमचा रॅडियस, रॅडियस इथे निघाली आहे. पहिले काय केलं, Area ऑफ सर्कल लिहून घेतला, त्याच्यानंतर मी इथे 2ने भाग दिल्यानंतर इथे 11 आणि 6237 आले, ते तिथे लिहिले. फक्त मी ते 7 लिहिण्याऐवजी इथे 4 लिहिला होता, तिथे चूक झाली माझी. ठीक आहे. सो इथे 7 लिहिला, मग परत याला 11ने याला भाग दिला, 567 आले, इंटू 7 केले. मग 567चे परत मी फॅक्टर्स पाडले, किती आले तुमचे 9 इंटू 9 इंटू 7 आले आणि हा 7 ऑलरेडी इथे होता. मग आणि मग हे दोन दोनचे गट पाडले, मग त्याच्याऐवजी आपण एकदाच लिहिलं आणि स्क्वेअर रूट निघालं 9 इंटू 7 63 आले. आता याच्यावरून तुम्ही डायमीटर इझिली फाइंड करू शकता. Diameter is equal to 2 into radius. So 2 into 63 जर केले तुम्ही, सो 3 2 जा 6 आणि 6 2 जा 12, 126 centimetre is your diameter. आलं लक्षात? सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर जो 2 आहे 15.6 जो प्रॅक्टिस सेट आहे त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 2 आपण इथे क्लिअर केलेला आहे की Area ऑफ सर्कल तुम्हाला दिलेलं असणार आहे, त्याच्यावरून तुम्हाला रॅडियस आणि डायमीटर फाइंड करायचं आहे. मग Area ऑफ सर्कलचा फॉर्म्युला पहिले लिहून घ्यायचा, त्याच्यावरून पहिले रॅडियस फाइंड करायची आणि रॅडियसच्या दुप्पट काय असणार आहे तुमचा डायमीटर. सो अशा पद्धतीने हे तीनही एक्झाम्पल डिटेलमध्ये समजावून सांगितले. नेक्स्टचे व्हिडिओ आहेत, नेक्स्टचे जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला जर समजत असेल तर कॉमेंटमध्ये लिहा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण फायदा होईल. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.